शहादा भारतीय जनता पार्टी शहादातर्फे नगरपालिका निवडणुकीची आढावा बैठक शहादा खरेदी विक्री संघात पार पडली. या बैठकीस राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री माननीय श्री जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा झाली. बैठकीत श्री जयकुमार भाऊ रावल यांनी सांगितले की शहादा नगरपालिकेवर पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल. पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एक दिलाने, संघटितपणे आणि शिस्तबद्धपणे काम करतील. जनतेच्या विश्वासावर आधारित विकास हाच भाजपचा खरा चेहरा आहे. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ माळी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बापूसाहेब दीपक पाटील, धुळे ग्रामीणचे आमदार रामभैया भदाणे हे प्रमुख उपस्थित होते. बैठकीमध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर संघटन बळकटी, बूथ व्यवस्थापन आणि मतदारांशी थेट संवाद या बाबींवर भर देण्याचे आवाहन केले. बैठकीला जिल्हा महामंत्री कैलास चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष मुन्नादादा रावल, डॉक्टर कांतीलालजी टाटिया, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष मनोज गायकवाड, विनोद जैन, योगेश चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
शहाद्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा ध्वज हा नगरपालिकेवर लागेल अशी मागणी तुमच्याकडनं करणं ही काय मोठी बाब नाही, का मोठा विषय सांगतोय तुम्हाला. हे तुमच्या हातातलं आहे, फक्त हातातलं ताट पडू देऊ नका धावपळमध्ये, एवढंच आपल्याला विनंती आहे. माझ्या लायक काही असेल तर तुमचा बंधू म्हणून सदैव आपण सांगा, मी आपल्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांसाठी सदैव तयार राहील. आपण मिळून आता हे जे डिटेल प्लॅनिंग अध्यक्ष महोदय, हे डिटेल जे आहे तुम्ही ते सोपलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, कार्यकर्ता मानाचा सन्मानाचा, मला सांगितलं नाही मी करणार नाही, कारण त्यांचं म्हणणं बी बरोबर आहे. कधी कधी कोणी करायला जातं तर तुला कोण सांगितलं आगाऊपणा, म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टी सांगायचं, तुम्ही हे करा, तुम्ही यादी वाचा, तुम्ही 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 वाचा. प्रत्येक ठिकाणी 3-3 4-4 उमेदवार आहे, सगळ्यांना फोन करून सांगा, वाचा आणि करा. त्याच्यामध्ये जे जे काय लागेल ते ते करण्याचा प्रयत्न करू. सरकार आपला आहे, राज्यामधले अत्यंत यशस्वी आणि मजबूत नेतृत्व देवेंद्र फडणवीस देवाभाऊ आपल्या पाठीशी आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. आणि मग अजून आपल्याकडे तर हायकमांड आपले नरेंद्रभाई मोदी यांच्या देशात काय जगामध्ये चालू आहे. तुमचे काय मतदार जर अमेरिकेत असतील तर तिथून बी फोन करून आपण त्यांना सांगतो. एवढी ताकद आपल्या माननीय मोदी साहेबांमध्ये आणि या सगळ्यांच्या नावाच्या कार्याच्या माध्यमातून आपण निवडणूक लढूया. आज आपल्या सगळ्यांना भेटायला आलो, या निमित्ताने आपण सगळेजण ऊर्जा सुरू करा. याच्यानंतर दोंडाईचा, त्याच्यानंतर शिंदखेडा, आज दिवसभर हेच कार्यक्रम राहणार आहे. सगळ्यांना भेटून जे जे काय ते करण्याचा आपण प्रयत्न करू. शेवटचा सामान्य माणसाला सुद्धा आपण यावेळेस सगळ्या नेत्यांनी ठरवायचं. काही चांगले चेहरे समाजाला आश्वासक असतात, काही व्यापारी क्षेत्रामध्ये चांगलं काम करतात, काही चांगलं कृषी क्षेत्रामध्ये, काही डॉक्टर आहेत, काही अजून आपले युवा कार्यकर्ते आहेत, काही प्रामाणिक भाजपचा माणूस आहे फक्त हीच त्याचं क्वालिफिकेशन, याला आम्ही तिकीट देऊ. काही महिलांमधले आश्वासक चेहरे, असे ज्यावेळेस आपण चेहरे देऊ तर जनता सुद्धा त्याला मानत असते. आणि म्हणून आपण तशा प्रकारच्या लोकांना सुद्धा फील्डमध्ये आणण्याचा प्रयत्न त्या बूथचे प्रमुखचे कार्यकर्ते, शक्ती केंद्राचे कार्यकर्ते करतील. माझ्या लायक काय असेल तर जरूर आपण सांगावं. पुन्हा एकदा उद्याचा वाढदिवस आहे, दीपक बापू आपल्याला ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा. त्यांनी कानात सांगितलं तर तुम्ही आमचा सत्कार, आमची पार्टी कधी घेणार, तर त्याच्यासाठी स्वतंत्र पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं ब्युगल वाजलेलं आहे, वातावरण तयार झालंय. राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, दोघेही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार काम करतंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा नाशिकला आढावा घेतला. शक्य असेल तिथे युती करणं आणि जिथे शक्य नसेल तिथे स्वतंत्र लढावं लागेल, अशा प्रकारचं त्यांनी ऑप्शन या लोकल लोकांना दिलेलं आहे. आता प्रक्रिया चालू झाली आणि म्हणून नेमकं काय भूमिका राहणार ही अंतिम जसे जसे निवडणूक समोर येईल त्यावेळेस महायुतीमधलं चर्चा होऊन त्याच्यावर अंतिम निर्णय होईल. जर महायुती होऊ शकेल तर चांगलंच आहे, अन्यथा स्वतंत्र लढण्याची सुद्धा ताकद इथे कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणून यथायोग्य निर्णय यथायोग्य वेळेस घेण्यात येईल. आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे निवडणुकीच्या साठी तयारीसाठी आजचा आढावा होता. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व स्थानिक नेतृत्व इथे हजर होतं. मोठ्या प्रमाणात इथे उत्साह आहे आणि शहादा नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असणारा ही जी आमची टीम आहे हिचे यश, याचे यश येईल हे 100% खात्री या निमित्ताने मी संपर्क मंत्री या नात्याने व्यक्त करतो. कारण भारतीय जनता पार्टी ही राज्यामध्ये मोठा विकास करते आणि केंद्रामध्ये माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जर बघितलं तर टप्प्याटप्प्याने देश हा आता महाशक्ती बनण्याच्या मार्गावर आपण चाललो. ज्या भारताला कालपर्यंत हे जे वेस्टर्न ताकद होते, पश्चिमी देश हे खालच्या नजरेने पाहायचे किंवा वेगळ्या नजरेने पाहायचे, आज सल्यूट मारण्याचं काम करतात ते तर मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतात. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विकासाच्या कामासाठी, प्रगतीसाठी असली पाहिजे असं मानणाऱ्यापैकी कार्यकर्ते आम्ही आहोत. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं पुढची वाटचाल चालू आहे. पुढची वाटचाल करून 29च्या 29 या आमच्या नेतृत्वाखाली असणारी टीममध्ये निवडून येतील असा विश्वास व्यक्त करतो. आमच्या शहादाकरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्याचबरोबर दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. हे वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावो ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.